पुणे अपघात प्रकरणी ajitpawar खोटं बोलतात, त्यांची नार्को टेस्ट करा: अंजली दमानिया. पुण्याच्या कल्याणीनगरमध्ये झालेल्या अपघातात 2 जणांचा जीव गेला आणि अपघाताची चर्चा देशभरात झाली, पण पुण्याचे पालकमंत्री ajitpawar हे या प्रकरणापासून दूर राहिल्याचं पाहायला मिळालं. अधिकाऱ्यांना कामाला लावणारे, सकाळी बैठका घेणारे ajitpawar पुण्याच्या भयंकर घटना घडल्यानंतर सुद्धा पुण्यात फिरकले का नाहीत? आणि विशेष म्हणजे या प्रकरणात ajitpawar गटाचे आमदार सुनील टिंगरेंना आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप झालेत आणि त्यामुळे ते संशयाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. अजित पवारांनी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमारला फोन देखील केलेला वादग्रस्त ठरलाय. आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील अजित पवारांवर निशाणा साधलाय. अंजली दमानिया यांनी तर थेट अजित पवारांची नार्को टेस्टची मागणी केली. त्या माध्यमांशी बोलत होत्या. अंजली दमानिया म्हणाल्या, अजित पवार यांची पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेत ajitpawar फार वेगळे होते. खरं तर त्यांनी सरळ सरळ पुण्याच्या मुद्द्यावर हात घालायला पाहिजे होता, पण इकडच्या तिकडच्या गोष्टी मांडल्यानंतर पुण्याच्या घटनेवर थोडंसं बोलले. ज्या पद्धतीने ते बोलले आपण सर्वांनी पाहिलं. त्यांच्या मनासारखं झालं नाही तर ते भडकणारे ajitpawar, किंवा त्यांना जे हवं ते तिथे झालं नाही तर विरोधी पक्षावर देखील भडकतात. त्यांची देहबोली अतिशय गांगरल्यासारखी होती. ते धादांत खोटे बोलत होते. जो मी आधी प्रश्न मांडला होता त्यांना त्या प्रश्नावर बोलायला 4 दिवस का लागले? कालचा त्यांचा जो तोरा होता त्यावरून मला असं वाटतं ते धादांत खोटं बोलत आहेत. त्यांची नार्को टेस्टसुद्धा झाली पाहिजे, त्यांच्या फोनची पूर्ण तपासणी झाली पाहिजे आणि पूर्ण सत्य बाहेर यायला हवं.
काल अजित पवारांची मुंबईत जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेत ajitpawar फार वेगळे होते. म्हणजे खरं तर त्यांनी सरळ सरळ पुण्याच्या मुद्द्यावर हात घालायला पाहिजे होता, पण इकडच्या तिकडच्या सगळ्या गोष्टी मांडल्यानंतर त्यांनी पुण्याबद्दल ते थोडंसं बोलले आणि त्यात सुद्धा ज्या पद्धतीने ते बोलले, कारण आपण त्यांना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ajitpawar जर त्यांच्या मनासारखं झालं नाही तर भडकणारे ajitpawar किंवा त्यांना जे जे हवं ते ते झालं नाही तर विरोधी पक्षावर देखील भडकणारे ajitpawar, काल त्यांचं पूर्ण बॉडी लँग्वेज जी होती ती अतिशय गांगरल्यासारखी होती. ते दादांत खोटं बोलत होते हे दिसत होतं. मला जो मी आधी प्रश्न मांडला होता की 4 दिवस त्यांना का लागले या प्रकरणाबद्दल बोलायला, म्हणून मला आणि कालचा त्यांचा जो तेवर होता त्याच्यावरनं मला असं वाटतं की ते खोटं बोलतायत आणि त्यांची नार्को टेस्ट सुद्धा झाली पाहिजे आणि त्यांच्या फोनची पूर्ण तपासणी करून जे सत्य आहे ते बाहेर आलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Pune.